सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
श्री केंचराया भगवंतांच्या सकाळच्या पूजेने दिवाळीचा शुभारंभ, भाविकांचा उत्साह ओसंडला. दिवाळीच्या पावनदिनी वळसंग ग्रामदैवत श्री केंचराया भगवंतांची सकाळची पारंपरिक पूजा मोठ्या भक्तिभावाने पार पडली. पूजा संपल्यानंतर भगवंताची कर्नाटक राज्यातील जिंजराड नदीकडे आंघोळीकरिता प्रस्थान यात्रा निघाली. दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो भाविक रात्रंदिवस चालत जिंजराड नदीपर्यंत जात आहेत. भगवंताच्या पालखीसमवेत जय केंचरायाचा जयघोष, ढोल ताशांचा नाद आणि पारंपरिक वाद्यांनी वातावरण भक्तिमय झाले आहे. या यात्रेच्या वेळी गावातील ग्रामस्थ, नागरिक, महिला मंडळे व तरुण मंडळींनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला आहे. काही ठिकाणी वाटेत भगवंताचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी आरती व नैवेद्याचे आयोजन केले. भगवंताच्या या दिवाळीतील पवित्र प्रस्थानाने संपूर्ण वळसंग गावात आनंद, श्रद्धा आणि भक्तीचा माहोल निर्माण झाला आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.